श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 26 फेब्रुवारीला वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र ही माघ महिन्यातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र हा सण साजरा केला जातो. महाशिवरात्र ही अत्यंत महत्त्वाची आणि विशेष मानली जाते. हा सण अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले होते आणि म्हणूनच म्हटले जाते की या दिवशी महाशिवरात्रीला जो कोणी विधिवत शंकराची पूजा करतो, व्रत करतो, भगवान शंकर त्याच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करत असतात. भगवान शंकराचा अभिषेक नक्कीच आपल्याला या दिवशी करायचा असतो. त्यासोबतच व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद देखील यामुळे मिळतो आणि धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी असे महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय प्रभावी असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला नंदीच्या कानामध्ये फक्त हे दोन शब्द बोलायचे आहे आणि बोलताच तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होईल, जीवनातील सर्व अडचणी नष्ट होईल, साक्षात महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील. आणि त्याचबरोबर हे दोन शब्द बोलायचे आहे ते कोणते आहे, कोणत्या वेळेत बोलायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, त्यामुळे या दिवशी केलेले उपाय, केलेल्या सेवा कधीच वाया जात नाही. भगवान शिव हे लवकर प्रसन्न होणारे दैवत असल्याने त्यांना भोलेनाथ असं म्हटलं जातं. पण तुम्ही कधीही शिवमंदिरात गेला असाल तर एक गोष्ट नेहमी आपल्याला बघायला येते किंवा लक्षात आली असेल की ती म्हणजे पहिल्यांदा नंदीचे दर्शन घ्यावं लागतं आणि त्यानंतरच आपण महादेवांचं दर्शन घेत असतो. नंदी जे आहे तर ते महादेवांचे प्रमुख गण मानले जातात आणि नंदीचे दर्शन घेतले की त्यानंतरच आपले जे काही महादेवांचं दर्शन आहे तर ते आपण घेत असतो.
इतकंच काय तर कैलास पर्वताचे द्वारपाल म्हणून भूमिका बजावत असतात ते म्हणजे नंदी. जिथे जिथे भगवान शिव तिथे तिथे नंदी तुम्हाला पाहायला मिळतच असतात. भगवान शिवाने नंदीला वरदान दिलं आहे की जिथे जिथे माझं स्थान असेल तिथे तिथे तू असशील. त्यामुळे भक्तगण आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगत असतात. पण ही इच्छा आपण सांगण्या अगोदर आपल्याला दोन शब्द बोलायचे आहे, जेणेकरून आपली इच्छा जी आहे तर ती भगवान महादेवांपर्यंत पोहोचेल आणि 100% पूर्ण होईल. असं म्हटलं जातं की हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान शिव जास्तीत जास्त काळ तपस्येमध्ये लीन असतात, तेव्हा त्यांच्या तपस्येत कोणताही विघ्न येऊ नये यासाठी आपल्याला नंदी जिथे विराजमान असतो तिथे आपल्याला शंकरांना तपस्येतून जागे झाल्यानंतर आपल्या भक्ताची जी इच्छा आहे तर ती ते प्रथम महादेवांना सांगत असतात. त्यामुळेच आपल्याकडे भगवान शंकराने नंदीला वरदान दिलेले आहे की जो भक्त तुझ्या कानामध्ये त्याची मनोकामना सांगेल ती इच्छा मी 100% पूर्ण करेल. म्हणून आपण सर्वात प्रथम महादेवाच्या समोर असणाऱ्या नंदीच्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा सांगायची असते. आणि भरपूर दिवसापासून एखादी तुमची इच्छा असेल, मग ती नोकरी मिळवण्यासंबंधित असेल, धनप्राप्ती होण्यासंबंधित असेल, घर खरेदी करण्यासंबंधित असेल, गाडी जमीन खरेदी करण्यासंबंधित असेल किंवा मुलांची पतीची प्रगती होण्यासंबंधित असेल, मुलांना एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासंबंधित असेल, शारीरिक मानसिक जी कोणती तुमची चांगली इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो उद्या म्हणजेच बुधवारी तुम्हाला करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. गाईच्या जे कच्चं दूध असतं तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपल्या देवघरातील देवांची छान पूजा करून घ्यायची आहे आणि जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं तर ते थोडंसं तुम्हाला भरायचं आहे. त्याचबरोबर गाईचं कच्चं दूध जे असतं तर तेही तुम्हाला घ्यायचं आहे. थोडेसे काळे तीळ जे असतात तर तेही घ्यायचे आहे. गाईचं जे दूध असतं तर ते तांब्याच्या तांब्याने कधीच महादेवांवरती अर्पण करायचं नाही. ते नेहमी तुम्ही चांदीच्या किंवा स्टीलच्या भांड्याच्या साहाय्यानेच तुम्ही महादेवांवरती अर्पण करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे तर सर्वात प्रथम तुम्हाला महादेवांजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला तिथे महादेवांवरती अर्पण करायचं आहे आणि त्यातलं थोडंसं पाणी तुम्हाला शिल्लक ठेवायचं आहे. दूध अर्पण करायचं आहे. थोडेसे काळे तीळ जे असतात तेही महादेवांवरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची जे काही महादेवांची सेवा पूजा प्रार्थना आहे तर ती करून घ्यायची आहे. ज्यावेळेस अशा पद्धतीने महादेवांना आपण स्नान घालू, त्यांच्यावरती अभिषेक करू पाण्याने, त्यावेळेस ते नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायला सुरुवात करायची आहे. संपूर्ण महादेवांचं पूजन झालं की त्यानंतर बाहेर जिथे नंदी असतो तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला नंदीचा जो एक पाय उभा असतो बघा, त्या पायावरती तुम्हाला ते जे आपण शिल्लक पाणी ठेवलेलं होतं तर ते पाणी तिथे अर्पण करायचं आहे. त्या पायावरती तिथे तुम्हाला थोडेसे तांदूळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे एक छान तुपाचा दिवा जो असतो तर तो लावायचा आहे आणि तुम्हाला नंदीच्या कानाजवळ जायचं आहे. नंदीच्या कानाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम आपली इच्छा सांगत असताना ती अगदी व्यवस्थितपणे सांगायची असते. ज्यावेळेस आपण इच्छा सांगणार आहोत त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जे काही बोलत आहोत तर ते इतरांना समजता कामा नये. त्यामुळे आपला हात तिथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम जो शब्द बोलायचा आहे तो म्हणजे ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय म्हणायचं आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. इच्छा सांगत असताना ती अगदी व्यवस्थितपणे हळू आवाजात आणि अगदी स्वच्छ शब्दांमध्ये तुम्हाला ती इच्छा जी आहे तर ती सांगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. इच्छा ही कोणत्या कानात सांगायची, जो नंदीचा पाय उभा असतो त्या उभ्या पायाच्या साईडचा जो कान आहे तर त्या कानाच्या बाजूलाच तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती सांगायची आहे. आणि इच्छा सांगत असताना आपला जो चेहरा आहे तर तो आपल्या हाताने झाकून घ्यायचा, जेणेकरून इतरांना आपण काय बोलत आहोत तर ते कळणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ही इच्छा जी आहे तर तिथे व्यक्त करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होईल आणि महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर नक्की करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.